बंदी असलेल्या प्लास्टिक पिशव्या विक्री करणाऱ्या व वापर करणाऱ्या व्यावसायिकांवर पालिकेची कारवाई. 300 किलोपेक्षा अधिकच्या प्लास्टिक पिशव्या जप्त, दंडात्मक कारवाई. नंदुरबार शहरातील अनेक प्लास्टिक विक्री करणाऱ्या दुकानावर 50 मायक्रॉनपेक्षा अधिक जाडीचा बंदी असलेल्या प्लास्टिक पिशव्या आणि कागदांची विक्री होत असल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात होत्या. त्यामुळे शहरातील कचरा व्यवस्थापनमध्ये अडचण येत होती. सोबत मोठ्या प्रमाणात पर्यावरणाची हानी होत असते. यामुळे प्लास्टिक मुक्त नगरपंचायत अभियानाअंतर्गत नंदुरबार पालिकेचे मुख्य अधिकारी पवन दत्त यांनी नवीन वर्षाचे पहिल्याच दिवशी कारवाईचा धडाका सुरू केला असून शहरातील दुकानांवर कारवाई सुरू केली आहे. त्यात 300 किलो प्लास्टिक पिशव्या जप्त केल्या आहेत. ही मोहीम अशीच सुरू राहणार आहे, अशी माहिती पवन दत्त यांनी दिली आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.